नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी मुख्य सेविकेची भरती निघाली होती, त्याचं पेपर आपण दिलं होतं, त्याचे निकाल लागले, त्याचे रिझल्ट लागले. रिझल्ट कसं चेक करायचं लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, आपल्याला I C D S recruitment exam दोन हजार चोवीसला एक्झाम झाले होते. कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट कसे बघायचं आणि एखादा ॲप क्वेश्चनवरती तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तेही लाईव्ह मी तुम्हाला ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही दाखवणार आहेत. आणि पाच मार्च ते बारा मार्चपर्यंत तुम्ही एखाद्या प्रश्नावरती तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकतात. आता असं एम ईमेल आला असेल तुम्हाला, ईमेलवरती तुम्हाला objection form and answer key for I C D S recruitment exam दोन हजार चोवीस is live form पाच मार्च ते बारा मार्चपर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. आता रिस्पॉन्स शीट कसं चेक करायचं, आपलं रिझल्ट कसं चेक करायचं, व्हिडिओला स्किप करू नका. तुमच्या जीमेलवरती तुम्ही जेव्हा फॉर्म भरताना जीमेल दिलं असेल त्या जीमेलवरती तुम्हाला एस एम एस आला असेल या पद्धतीने, तर तुम्ही चेक करू शकता. आता आपल्याला कसं चेक करायचं निकाल ते आपल्याला बघायचं आहे. I C D S website open करायचं आहे. I C D S website कसे ओपन करायचं तर I C D एसची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन क्लिक करून तुम्ही या पोर्टलवर येऊ शकतात. असं तुम्हाला पोर्टल दिसेल. आता पोर्टल दिसल्यानंतर या ठिकाणी बघा लॉग इन उमेदवार, लॉग इन पोर्टल दिसेल तुम्हाला. Log in to fill submit view application form, अर्ज भरण्यासाठी, सबमिट करण्यासाठी, पाहण्यासाठी लॉग इन करा. तर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं, तुमचं निकाल पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागेल, लॉग इन करायचं आहे. आता तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल, तुमच्याकडे नोंदणी क्रमांक असेल, जेव्हा तुम्ही फॉर्म भरताना तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर आला असेल, तुमच्या मोबाईलमध्ये एस एम एस आला असेल, जीमेलवरती एस एम एस आला असेल किंवा तुम्ही ॲप्लिकेशन तुमच्याकडे असेल, ॲप्लिकेशनवरती जाऊन तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही पासपोर्ट क्रिएट केला असेल तो पासपोर्ट फिलअप करायचं आहे. नंतर आपल्याला हा कॅप्चा जसा आहे तसा इथे काय करायचं आहे, type character and showing in image, या ठिकाणी तुम्हाला जसं आहे तसं कॅप्चा फिलअप करायचं आहे. कॅप्चा फिलअप केल्यानंतर बघा, कॅप्चा फिलअप केल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला जर तुमचं युजर I D password तुम्हाला आठवत न आठवत नसेल तर काय करायचं आहे, तर बघा फॉरगेट युजर पासवर्ड किंवा चेंज पासवर्ड, तुम्ही या ठिकाणी युजर I डीसुद्धा पा फॉरगेट करू शकता किंवा पासवर्डसुद्धा फॉरगेट करू शकता. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तुमचं युजर I D आणि पासवर्ड तुम्ही चेंज करू शकता. अदरवाईज तुमचं पासवर्ड आणि युजर I D तुम्हाला माहीत असेल तर डायरेक्ट तुम्ही काय करायचं, या ऑप्शनवरती लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे.
लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असं पोर्टल दिसेल, Your application form has been submitted successful, payment is successful असं नोट येणार आहे. आता या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, क्लोज या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला क्लोज या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लोज या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल दिसेल, तुमचं ॲप्लिकेशन दिसेल. या ठिकाणी आपल्याला प्रिंट आणि लॉग आउट असं ऑप्शन दिसणार आहे. आपल्याला आपलं फोटो दिसणार या ठिकाणी, तुमचं नाव असेल, तुमचा I D number असेल, तुमचं डेट ऑफ बर्थ. तर आपल्याला आता काय करायचं, आपलं रिझल्ट चेक करायचं आहे. असं खाली क्रॉस केल्यानंतर पूर्ण ॲप्लिकेशन दिसेल तुम्हाला. ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर करू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपलं निकाल चेक करण्यासाठी रिस्पॉन्स शीटसाठी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी भरपूर ऑप्शन दिसेल तुम्हाला. Application detail, candidate response sheet, admit card, help desk, payment slip आणि ऑब्जेक्शन फॉर्म. आता तुम्हाला काय करायचं, तुमचं रिस्पॉन्स रिस्पॉन्स शीट बघायचं आहे तर तुम्ही या ठिकाणी दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑब्जेक्शन, काही प्रश्नावरती तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे तेही मी तुम्हाला ॲप्ल फॉर्म कसं भरायचं तेही दाखवणार आहेत. तर बघा, कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे बघा, to download your question paper for assignment I C D S recruitment दोन हजार चोवीस चोवीस चौदा बावीस तेवीस सव्वीस फेब्रुवारी दोन मार्च दोन हजार पंचवीस object super supervisor click here to generate. तर बघा, कोणकोणत्या तारखेला परीक्षा होती त्यांचं रिस्पॉन्स शीट दिसणार आहे. आता आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक here या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा, आपली रिस्पॉन्स शीट या ठिकाणी दिसणार आहे. आपलं फोटो, आपलं नाव, I D, participate I D सर्व दिसेल तुम्हाला या ठिकाणी. सर्व तुमचं फोटो कॅप्चर केलं असेल ते फोटो दिसेल. आता आपल्याला आपलं रस रिस्पॉन्स शीट या ठिकाणी दिसेल. आता हे बघा, आन्सर या ठिकाणी हे क्वेश्चन आहे. या क्वेश्चनचं आन्सर काय देण्यात आले या ठिकाणी बघा, ग्रीन देण्यात आले. हे ग्रीन आहे तर आपल्याला या ठिकाणी बघा, हे ग्रीन आहे. आता याचं आन्सर कुठं आहे आपल्याला समजेल तर या ठिकाणी बघायचं. बघा, हा क्वेश्चन तुम्ही सॉल्व केले नाहीत. या ठिकाणी झिरो झिरो चूज आणि मार्क्स असं दा दाखवले तर हे तुम्ही क्वेश्चन सोडून दिले, हे तुम्ही सॉल्व केले नाही तर याचं आन्सरसुद्धा दाखवण्यात आले ग्रीन कलरमध्ये दोन नंबरचं. आता दोन नंबरचं क्वेश्चन आहे बघा, Select the most appropriate option to fill in the blank. तर या ठिकाणी तुम्ही क्वेश्चन सॉल्व केले. आता चार नंबरचं बघा, चार नंबरचं आन्सर बरोबर आहे आणि या ठिकाणी चूज आन्सर चार आणि मार्क्स दोन असं हे राईट आन्सर आहे तुमचं. या ठिकाणी दोन गुण मिळाले तुम्हाला.
आता या ठिकाणी बघा, दुसरं क्वेश्चन आहे, याचं आन्सर काय आहे, चूज क्वेश्चन काय आहे दोन, आणि या ठिकाणी तुम्ही चॉईस कोणतं आन्सर केलं आहे चार नंबरचं, दोन नंबरचं बघा चार नंबरचं आन्सर आहे आणि दोन नंबरचं तुम्ही चॉईस केलं क्वेश्चन म्हणजे तुमचं रॉंग झालं आहे. रॉंग झाल्यानंतर तुम्हाला इथे काय दिसेल बघा, झिरो पो झिरो पॉईंट फाईव्ह म्हणजे जसं तुमचं क्वेश्चन रॉंग झालं तर तुम्हाला तुम्हाला त्या ठिकाणी झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटेज तुमचं त्या ठिकाणी एका मार्क्समधून कट होणार आहे. म्हणजे चार प्रश्न तुम्ही चार प्रश्न तुमचं रॉंग झाले आणि तर तुम्ही एका मार्क्स एक मार्क्स तुमचं त्या ठिकाणी कट होणार आहे. या पद्धतीने तुमचं या पद्धतीने तुमचं या ठिकाणी आन्सर चेक करता येणार आहे. बघा मिस्टेक झालं होतं त्याच्यामुळे मी तिथे ब्रेक लागून गेलं होतं, मोबाईल हँग होऊन गेलं माझं, त्याच्यामुळे मी आता हे प्रत्येक प्रश्न तुम्ही या पद्धतीने चेक करू शकता. आन्सर कुठे आहे, इथे आन्सर राईट आन्सर इथे ग्रीनमध्ये आन्सर देण्यात आले. तुम्ही चॉईस काय केले ते या ठिकाणी तुम्हाला दिसेल. चूज ऑप्शन दोन केले आणि दोन मार्क्स म्हणजे झिरो पॉईंट पाच मार्क्स त्या ठिकाणी कट झाले, म्हणजे चार नंबरचं आन्सर आहे. याच पद्धतीने सर्व प्रश्न तुम्ही तुमचे बघू शकता. या पद्धतीने तुम्ही सोल्व केलं असेल, जिथे सोल्व केले नसेल तुम्हाला त्या ठिकाणी काहीच झिरो येणार आहे. तर बघा या ठिकाणी तुम्ही सोल्व केले नाही, हा प्रश्न सोल्व केला नाही तर या ठिकाणी तुम्हाला मार्क्स पण दे दाखवणार नाही, काहीच नाही, या ठिकाणी फक्त आन्सर दाखवेल. तर बघा ग्रीन कलरमध्ये दुसरं नंबरचं आन्सर राईट आहे आणि कोणता प्रश्न सोल्व केला आहे तुम्ही बघा, सोल्व केलेला प्रश्न तुम्हाला दाखवतो. हा प्रश्न सोल्व केला आहे तुम्ही बघा, हा प्रश्न सोल्व केला आहे, तीन नंबरचं ऑप्शन आहे आन्सर याचं. चूज कोणता ऑप्शन केला आहे तुम्ही, तीन नंबरचं केलं म्हणजे राईट आलं आहे आणि दोन मार्क्स या प्रश्नाचं मिळालं आहे तुम्हाला. असं आपल्याला जिथे चुकीचं असेल तिथे zero point five marks cut होणार आहे. प्र एक प्रश्नामध्ये झिरो पॉईंट फाईव्ह प्रश्न म्हणजे मार्क्स कट होणार आहे. म्हणजे तुमचं चार जर रॉंग झालं असेल क्वेश्चन तर चारमध्ये तुमचं एक क्वेश्चन पूर्ण कट होऊन जाणार, तुमचं आन्सर राईट असेल ते आन्सर तुमचं झिरो होऊन जाणार. या पद्धतीने तुम्हाला तुमचं रिस्पॉन्स शीट तुम्हाला बघता येणार आहे. आता आपल्याला हे पाहिल्यानंतर आपल्याला आता ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. एखादा प्रश्न आपल्याला चुकीचं वाटत असेल आणि त्याचं आन्सर म्हणजे वेगळं दिलं असेल, क्वेश्चन बरोबर असेल आणि आन्सर वेगळं दिलं असेल तर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर ऑब्जेक्शन कसं घेऊ शकतात ते तुम्हाला मी दाखवतो.
आता तुम्हाला जर रिस्पॉन्स शीट तुमची या ठिकाणी डाउनलोड करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची रिस्पॉन्स शीट पूर्ण तुम्हाला मोबाईलमध्ये डाउनलोड करता येणार आहे. आता बॅक बघा, बॅक केलं मी. बघा, ऑब्जेक्शन घेण्यासाठी आपल्याला असं आपल्याला थ्री डॉट दिसेल. आपण सुरुवातीमध्ये आलो होतो त्या ठिकाणी, या ठिकाणी क्लिक केलं होतं, थ्री लाईन होती त्या ठिकाणी. नंतर आपल्याला वेगवेगळे या ऑप्शन दिसत दिसत आहे. रिस्पॉन्स शीट डाउनलोड केलं आपण, ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड, तुमचं जर चांगले मार्क्स आलं असेल, ॲडमिट कार्ड हरवलं असेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता, किंवा तुमचं एक्झामला गेले असताना तुम्ही तुमचं ॲडमिट कार्ड जमा करून आलं असेल तरी ॲडमिट कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता. तर बघा, ऑब्जेक्शन फॉर्म, ऑब्जेक्शन फॉर्मवरती या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑब्जेक्शन या फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा प्लस आयकन दिसणार आहे या ठिकाणी. आता या प्लस आयकनवरती क्लिक करायचं, ऑब्जेक्शन फॉर्म ओपन होईल. नंतर आपल्याला बघा आता ऑब्जेक्शन फॉर्म ओपन झाल्यानंतर तुमचं येण्या या ठिकाणी नाव दिसेल, तुमचं सर्व डिटेल दिसेल. आता हे सर्व डिटेल तुम्हाला काय नेचर ऑफ ऑब्जेक्शन, तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं, काय ऑब्जेक्शन घ्यायचं, all option incorrect, incorrect question, multiple करे correct answer, incorrect answer की आउट ऑफ सिलेबस, असं तुम्ही या ठिकाणी तुम्ही तुमच्या पद्धतीने ऑब्जेक्शन घेऊ शकता आणि फायनली सबमिट करू शकता. या पद्धतीने तुम्ही तुमचं ऑब्जेक्शन क्वेश्चन तुम्ही फॉर्म भरू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. रिझल्ट लागला आहे I C D S मुख्य सेविकेचं. भरपूर लोकांनी मला कमेंट करून विचारत होते की I C D S मुख्य सेविकेचं रिझल्ट केव्हा लागेल, तर फायनली रिझल्ट लागला आहे. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आणि तुमचं रिस्पॉन्स शीट आल्यानंतर फायनल रिझल्ट केव्हा येणार आहे आणि निवड यादी तुम्हाला वेळोवेळी या चॅनलवरती अपडेट मिळत राहील. निवड यादीसुद्धा मी या चॅनलवरती प्रसिद्ध करणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.